दुर्गा सप्तशती हा ग्रंथ इतका अद्भुत आहे ना की या ग्रंथाचं जर विधिवत पठण केलं तर पठणकर्त्याची कुंडलिनी जागृत होण्यास मदत होते. याशिवाय काही सिद्धीसुद्धा प्राप्त होतात. सीतेच्या वियोगामुळे दुःखी झालेल्या श्रीरामांनी Navratri त विधिवत सप्तशती पाठ केल्याचा रामायणात उल्लेख आहे. परिणामी भगवतीच्या कृपेने माता सीता श्रीरामांना परत मिळाली. इतकंच नाही तर लंकेवर मिळवलेला विजयसुद्धा तिच्याच कृपेने प्राप्त झाला. अशा या सप्तशती ग्रंथाचा पाठ विधिवत केला असता अनुभव येतोच येतो. आई जगदंबेच्या कृपेने निश्चितच मनोकामनापूर्तीसुद्धा होते. सप्तशतीच्या विधिवत पाठांमुळे संबंधिताला अपेक्षित असलेलं फळ यथावकाश मिळतंच मिळतं. दुर्गा सप्तशतीचं दुसरं नाव देवी महात्म्य आहे. त्याचे तेरा अध्याय असून त्यात देवी महिषासूर मर्दिनीच्या रूपात प्रकटली असून तिने सर्वसामान्यांना त्राही भगवान करून सोडणाऱ्या दुष्ट आणि क्रूर राक्षसांशी तुंबळ युद्ध करून त्यांचा निपात केला, याचं रसाळ भाषेत वर्णन केलेलं आहे. मुळात या ग्रंथात पाचशे अडुसष्ट श्लोकच होते, परंतु वेळोवेळी त्यात भर पडत गेली आणि शेवटी त्यांची संख्या सातशे इतकी झाली. म्हणून हा ग्रंथ कालांतराने दुर्गा सप्तशती म्हणून ओळखला जाऊ लागला. दुर्गा सप्तशती हा ग्रंथ आई भगवतीचं स्वरूप उलगडून सांगणारा अद्वितीय ग्रंथ आहे. सर्व पुराणात मार्कंडेय पुराण प्राचीन मानलं जातं आणि दुर्गा सप्तशती हा त्या मार्कंडेय पुराणातलाच अंश आहे. देवी नित्यरूपा असून तिने सर्व जग व्यापलं आहे. ती विविध प्रसंगात विविध रूपात विश्वात प्रकट होते असं वर्णन त्या ग्रंथामध्ये करण्यात आलंय. दुर्गा सप्तशती दैत्यांच्या केवळ संहाराची शौर्यगाथा नसून कर्म, भक्ती आणि ज्ञानाची त्रिवेणी असून ती भक्ताचं सर्व मनोरथ पूर्ण करते. या ग्रंथाच्या विशिष्ट पद्धतीने केलेल्या पारायणामुळे पारायणकर्त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, यात तिळमात्र शंका नाही. भगवान शिवशंकर एकदा पार्वती मातेला म्हणाले, पार्वती, शक्तीशिवाय मी शिव शवासमान असून जेव्हा मी शक्तियुक्त असतो तेव्हा मी भक्ताची कुठलीही इच्छा तात्काळ पूर्ण करतो. शक्तीचं महात्म्य इथेच लक्षात येतं. खास करून Navratri मध्ये दुर्गा सप्तशतीचं पारायण करणं अत्यंत लाभदायी मानलं जातं. तुमच्यावर कुठलंही संकट आलेलं असू द्या किंवा तुमची एखादी इच्छा पूर्ण व्हायची असू द्या, कुठल्याही हेतूने तुम्ही दुर्गा सप्तशतीचं पारायण केलं तर त्याचा लाभ होतोच. परंतु सप्तशतीच्या पारायणाचे काही नियम आहेत, ते नियम जाणून घ्यायला हवेत. त्या नियमांचं आचरण तुमच्याकडनं व्हायला हवं. अगदी प्राचीन काळापासून Navratri त विशेष व्रत आचरण्याची परंपरा आपल्याकडे आहे. देशभरातील भाविक या नऊ दिवसात आपापल्या पद्धतीने देवीचं पूजन, व्रताचरण करतात. हे सगळं जरी खरं असलं तरी काही गोष्टींचं भान ठेवणं आणि व्रतपूजनाचे नियम पाळणं आवश्यक आहे.
दुर्गादेवीचं पूजन, आराधना, नामस्मरण, उपासना, जपजाप्य, होम हवन करण्यासाठी नवरात्र हा सर्वश्रेष्ठ काळ मानला जातो. नऊ दिवस देवीची पूजा करतात. रोज माळ बांधणे, कुमारिकांचं पूजन करणे, अखंड दीप लावणे, उपवास करणे, सप्तशतीचा पाठ करणे, सुवासिनींना भोजन देणे असे विविध कुळाचार, कुळधर्म या काळात केले जातात. नवरात्र उत्सवातील अष्टमी ही महाअष्टमी किंवा दुर्गाष्टमी म्हणून प्रसिद्ध आहे आणि या दिवशी दुर्गेची महालक्ष्मी स्वरूपात पूजा करतात. महालक्ष्मी, महाकाली, महासरस्वती ही दुर्गेची तीन महत्त्वाची रूपं आहेत. मंडळी, दोन ऋतूंच्या संधिकालात साजरा केला जाणारा उत्सव म्हणजे नवरात्र. स्वतःचा शोध घेण्यासाठी अत्यंत विलक्षण आणि अद्भुत असे नऊ दिवसांचे पर्व आहे. हे महापर्व मानवाच्या आंतरिक ऊर्जेच्या विभिन्न प्रकारांचे प्रतिनिधित्व करते. याच ऊर्जेला नऊ देवींच्या शक्तींची उपमा दिलेली आहे. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी, सिद्धिदात्री या मनुष्यातील ऊर्जेची वेगवेगळी रूपं असल्याचं म्हटलं जातं. आध्यात्मिक दृष्टिकोनातून याला स्वजागरण आणि आत्मबोधाचा काळ मानला गेलाय. आपली चेतनाशक्ती जागृत करून एकूणच आपली क्षमता वाढवण्याचा काळ म्हणजे नवरात्र असल्याचं म्हटलं जातं. मग मंडळी, तुम्ही सुद्धा आई जगदंबेचा उदो उदो करा आणि नवरात्रीच्या या पर्वाचा लाभ घ्या. कमेंट बॉक्समध्ये आई जगदंबेचा जय जयकार करायला विसरू नका. आई जगदंबेचा उदो उदो.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.